चालेल.
काय रे भाऊजी?
अं, रस्त्यावर लोकांना ना फार काम आहे.
हा भाऊजी, हो आली आली. काय रे भाऊजी?
अगं एवढ्या फटांगड्यातल्या तुझ्यासाठी कोठेच्या ना कासामध्ये एवढा मोठा दुकान एक आहे, कासा फटाके दुकान.
कोठे एवढ्या? कोठे ते?
फार भारी पण, मस्त पण आणि सस्त्या पण एकदम.
म्हणा होगीन.
हा चल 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 ये. तुम्हाला माहितीच असेल आपल्या कासा फटाक्याचे एक दुकान फेमस आहे आणि एकदम स्वस्त आहे आणि मस्त पण. तर तुम्ही नक्कीच घ्यायला या. आणि आता आम्ही खरेदी करतो ते दाखवतो तुम्हाला. दादा फटाके कसे भाव?
एकदम स्वस्त दरात आहे आमच्याकडे. रॉकेट, फुलचुरी, फुलचक्री, नंतर मग हे रॉकेट आहे, फटाके आहे.
बरे आहे ना?
नंतर मग तुम्हाला फुलचक्री आहे बघा, नंतर मग बंदुकी आहे.
काय काय त्यांचं ना? एक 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 काम करा ना, याच्यात एक एक बॉक्स सगळे देऊन टाका ना एक एक बॉक्स बॅग.
हा सर, एक एक दुसरं अजून काय सांगा, एक एक एकदम टकाटक माल आणि आपल्या एकदम फ्रेश माल आहे, फ्रेश माल आहे एकदम.
दादा बस भारी आहे ना? या पोरासाठी बरं आहे ना?
या घेऊन जा एकदम बिंदास.
चालेल चालेल जरा घेऊन देतो.
आणि आपल्या आजूबाजू लोकांना पण सांगा कासा फटाका माल.
मित्रांनो एक आपल्या चारवटी कासामध्ये नवीन दुकान दुकान ओपनिंग झालेलं आहे, कासा फटाके दुकान बघू शकतात वरता तुम्ही. आणि आता आम्ही खरेदी करणार आहे, बघू फटाक्या आणि फोडणार आहे ते पण बघा कसे फुटतात. चला भेटू. आणि तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच या, आपल्या घारपुऱ्याच्या हॉटेलच्या समोरच आहे. घारपुऱ्याच्या हॉटेल बघू शकतात कासामध्ये समोर, त्याच्या समोरच दुकान आहे. आणि.